जया एकादशी कथा भूतयोनीतून मुक्ती देणारी ही पवित्र एकादशी विठ्ठल भक्तांसाठी विशेष कथा. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला स्वर्गलोकात त्या दिवशी नंदनवनात एक मोठी सभा भरली होती. देवेंद्र आपल्या सिंहासनावर बसले होते. सभागृहात अप्सरा नृत्य करत होत्या आणि गंधर्व मधुर गाणे गात होते. वातावरणात संगीत, सौंदर्य आणि आनंद भरून राहिला होता. त्या गंधर्वांमध्ये एक अतिशय सुंदर गुणी गंधर्व होता. त्याचे नाव होते माल्यवान. आणि अप्सरांमध्ये एक अत्यंत रूपवान, नृत्यात निपुण अशी अप्सरा होती. तिचे नाव होते पुष्पवती. नृत्य आणि गाणे सुरू असताना अचानक माल्यवान आणि पुष्पवती यांची नजरानजर झाली. त्या एका नजरेत ते दोघे इतके हरवले की त्यांनी आपले कर्तव्यच विसरले. ताल बिघडला, लय मोडली, गाणे विस्कळीत झाले. देवेंद्राच्या कपाळावर राग उमटला. त्याने क्रोधाने गर्जना केली, देवसभेत असं कर्तव्य विसरून जाता? हा मोठा अपराध आहे. जा, तुम्ही दोघे भूतयोनीत पडाल. क्षणात शाप झाला आणि ते दोघे स्वर्गातून खाली फेकले गेले. ते हिमालयातील एका निर्जन, थंड, अंधाऱ्या गुहेत भूतयोनीत पडले. शरीर नव्हते, अन्न नव्हते, विश्रांती नव्हती. भूक, तहान, थंडी आणि दुःख यात त्यांचे दिवस जाऊ लागले. पुष्पवती वेदनेने म्हणाली, आपण हे कोणते पाप केले होते? माल्यवान दुःखी स्वरात म्हणाला, आपण कर्तव्य विसरलो होतो, त्याची हीच शिक्षा आहे. असेच अनेक दिवस गेले. एक दिवस फार थंडीचा होता. अन्न मिळाले नाही. दोघेही उपाशी राहिले. रात्री इतकी थंडी होती की त्यांना झोपही लागली नाही. ते रात्रभर जागे राहिले. तो दिवस होता माघ शुक्ल एकादशीचा. त्यांना माहीत नव्हते की त्यांनी त्या दिवशी उपवास केला आणि रात्रभर जागरण केले. पहाट झाली. अचानक त्यांच्या अंगावर दिव्य तेज प्रकट झाले. त्यांची भूतयोनी नाहीशी झाली. त्यांना पुन्हा दिव्य रूप प्राप्त झाले. आकाशातून एक दिव्य विमान खाली उतरले. देवदूत त्यातून बाहेर आले आणि म्हणाले, जया एकादशीच्या प्रभावाने तुमचा शाप संपला आहे. चला, स्वर्गात चला.
ते आश्चर्यचकित झाले. आम्ही काही व्रत केले नाही. देवदूत म्हणाले, एकादशीच्या दिवशी उपवास आणि जागरण हेच मोठे व्रत आहे. ते स्वर्गात परतले. देवेंद्राने विचारले, तुमची मुक्ती कशी झाली? माल्यवान नम्रपणे म्हणाला, जया एकादशीच्या व्रतामुळे. देवेंद्र म्हणाला, ही एकादशी अत्यंत पवित्र आहे, जी भूतयोनीतूनही मुक्त करते. ही कथा सांगते की एकादशीचे व्रत किती महान आहे. नकळत केलेल्या व्रतानेही मुक्ती मिळते, तर जाणीवपूर्वक केलेल्या व्रताने किती पुण्य मिळेल. म्हणूनच विठ्ठल भक्तांनी जया एकादशीला उपवास करावा, हरिनाम घ्यावे, जागरण करावे आणि विठ्ठलाच्या चरणी मन अर्पण करावे. पांडुरंग हरी वासुदेव हरी जय जय रामकृष्ण हरी. धन्यवाद.